श्री क्षेत्र चिंचली मायाक्का संपूर्ण कथा आणि महात्म्य. सात बहिणी आणि मायाक्का देवीचे स्थान भक्तांच्या मनामध्ये आणि बिरदेवाच्या भक्तांच्या मनामध्ये मायाक्का देवीबद्दल नेमकं काय स्थान आहे? तर मायाक्का देवी ही सात बहिणींपैकी श्रेष्ठ मानली जाते. त्या सात बहिणी खालीलप्रमाणे होत्या: तुळजापूरची दुकवा, मुचुंडीची जकवा, दहिवडीची दरगवा, कोल्हापूरची तिगवा, तिरंगवा, चिंचणीची एकवा, माकवा, मायाक्का आणि संजतीची सौंदत्तीची रेणुका. या सात बहिणींपैकी वटक्या वाळलेल्या झाडाला बांधलेला पाळणा जेव्हा मायाक्का देवीने सोडून आणला तेव्हापासून तिला पाठीला जोडला तर भाऊ आणि पोटाला जोडला तर पोटचा गोळा असे म्हटले जाते. अक्का मायाक्काने तान्ह्या बिरदेवाला पाठीशी धरले. 2. बिरदेव आणि मायाक्का भांडण. आणि पण बिरदेवाचे आणि मायाक्काचे ज्यावेळी सवाल जवाब झाले तेव्हा तान्ह्या बिरदेवाने कन्हैया कामावतीला जिंकून आणले आणि लग्नाचा सोहळा मांडला. आरेवाडी रानाला आणि हिवराच्या वनाला वटक्या झाडाचा पाळणा सोडून आणल्यानंतर बिरदेवाने पण केला की जोपर्यंत अक्का मायाक्का करोळीचे ताट धरून येणार नाही तोपर्यंत मी भोल्यावर चढणार नाही. यासाठी बिरदेवाने नव्या हरीला आपल्या काशलिंग गुरुदेवाला चिंचणी नगराला पाठवले. परंतु त्यावेळी अक्का मायाक्काने येण्यास नकार दिला, कारण तिच्या शेळ्या मेंढ्यांचे वेत चालू झाले होते. मग मायाक्काची परतफेड करावी किंवा याचा सूड घ्यावा म्हणून गुरुदेवाने बिरदेवाने ठरवले की मी स्वतः मायाक्काच्या चिंचणी नगरला जाणार. हे गोपाळ हरीचे बोलणे ऐकून बिरदेव चिंचणी नगरला निघाला आणि पहिला मुक्काम अक्काकडे काळ्याबन रानाला केला. 3. सत्व परीक्षा आणि दुधाचा चमत्कार. तिथे आल्यावर अक्का मायाक्का म्हणाली, माझ्या शेळ्या मेंढ्यांचे वेत आताच चालू झाले आहे, मला काय येता येणार नाही. तेव्हा बिरदेवाने सांगितले, ज्यावेळी मला तुझी सत्वाची परीक्षा घ्यावी लागेल त्यावेळी तुला अवघड जाईल. यावर अक्का म्हणाली, तू काय मागशील ते मी द्यायला तयार आहे. मग तिने शेळीचे दूध काढून दिले आणि पाची पक्वान्नांचे ताट केले. ह्या जागेला जसा बिरुदेव घोड्यावरून खाली उतरला आणि समोर पाची पक्वान्नांचे ताट आले तरीही तो म्हणाला, मी जेवणार नाही, हे दूध उष्टे झाले आहे, या दुधाला मी हात लावणार नाही. शेळीचे आणले, मेंढीचे आणले, कशाचेही दूध दिले तरी मी जेवणार नाही. ज्यावेळी तू तुझ्या सत्वाच्या जोरावर 14 विद्यांचा भंडारा टाकून दूध शिजवशील तेव्हाच मी तुझ्या वाड्यात भोजन करेन. म्हणून माझ्या अक्का मायाक्काने शिंगाडी सुलतान आणि माळशासाहेब पट्टा नावाच्या राजाकडून डेरे आणले. बाहेरची डेरे खरी होती आणि आतली मोठी डेरे खोटी होती. ज्यावेळी खऱ्या डेऱ्यामध्ये दूध शिजते, मायाक्काने शिंगाडी सुलतानाचे डेरे आणले. मायाक्काने आपल्या सत्वाच्या जोरावर 14 विद्यांचा भंडारा टाकून आणि 18 पगड धान्यांपासून तयार केलेले दूध वली पडदा धरून शिजवले. तिने शुक्रवारच्या दिवशी भिक्षा वारी मागितली, शिंगू बिरूची वारी मागितली. रविवारच्या दिवशी दूध शिजवले आणि सोमवारच्या दिवशी सवाष्णीला बोलावून दूध फोडले आणि मग बंधू बिरदेवाला जेवण दिले. 4. बहिणीवरील संशय आणि बिरदेवाची प्रतिज्ञा. बिरदेवाने मायाक्काने माझ्या ताटात दूध वाढले म्हणून खुश होऊन जेवण केले. त्यानंतर नऊवारी साडी, जरीची चोळी, पायामध्ये वाळा पैंजण आणि नाकात सोन्याची नथ घालून ज्यावेळी मायाक्का देवी घोड्यावर चढली त्यावेळी बंधू बिरदेवाची राणी कन्हैया कामाबाई कवात बिरदेवाला म्हणाली, नांदवाटली सरळ नांद, नाहीतर मी दुसरी बायको करून आणेन.
जेव्हा बिरदेव मायाक्काला घेऊन इकडून निघाला आणि आरेवाडी राणाच्या माळाला गेला, तेव्हा कामावतीने हिरवी साडी नेसून कोणीतरी बाई आणली आहे असे म्हणून बिरदेवावर संशय घेतला, म्हणजेच स्वतःच्या नणंदेवर संशय घेतला. त्यावेळी बिरदेव म्हणाला, जोपर्यंत तू माझ्या बहिणीवर संशय घेतला आहेस तोपर्यंत मी तुझे तोंड बघणार नाही. त्यामुळे कामाबाई रुसली आणि बिरदेवाच्या पाठीमागे जाऊन बसली. आतापर्यंत इतिहास आणि शास्त्र साक्ष आहे की बिरदेवाने आपल्या बायकोचे तोंड कधीही पाहिले नाही. 5. देवीचे रूप मिशा आणि अर्धनारेश्वरी अवतार. संपूर्ण भारतवर्षात आदिशक्तीची जी वेगवेगळी रूपे आहेत त्यापैकी एक अतिशय सुंदर आणि वेगळे रूप म्हणजे ही मायाक्का. लोककथेप्रमाणे देवी कोकण भागातून या ठिकाणी कीळ आणि कीट नावाच्या दोन दैत्यांचा संहार करण्यासाठी आली. हे विष्णू आणि पार्वती शक्ती या दोन्हींचा एकत्र अवतार असल्याकारणाने तिला लिंगत्रयातीत मानले जाते. या जगदंबेच्या स्वरूपाकडे बघितले तर गाभाऱ्यामध्ये एक सुंदर मूर्ती दिसते. हातामध्ये तलवार, त्रिशूल, पाश आणि पानपात्र आहे. याच्याबरोबर एक विलक्षण गोष्ट म्हणजे या देवीच्या अलंकारामध्ये नाकाजवळ मिशा जडवल्या जातात. याचे कारण असे की कीळ आणि कीट राक्षसांना वरदान होते, आम्हाला मारणारा न पुरुष असावा न स्त्री. म्हणून देवीने हे अर्धनारेश्वरी स्वरूप धारण करून त्या राक्षसांचा वध केला. म्हणूनच देवीच्या ओठांवर मिशा आहेत. आपण सहसा मंगळवार शुक्रवार देवीची उपासना करतो, पण मायाक्काच्या उपासनेमध्ये रविवार महत्वाचा मानला जातो. तसेच देवीचे वाहन घोडा आहे. 6. हिरीदेवी आणि चिंचलीचा इतिहास. मंदिराच्या महाद्वारातून आत आल्यावर पहिलेच मंदिर हिरीदेवीचे लागते. हिरी या कानडी शब्दाचा अर्थ मोठी असा होतो. पुराणाप्रमाणे जेव्हा भगवान परशुरामांनी रेणुकेचा शिरच्छेद केला तेव्हा तिचे मस्तक ज्या ठिकाणी पडले ती जागा म्हणजे चिंचली. आणि म्हणूनच येथे जगदंबा रेणुका एकवीरा नावाने विराजमान झाली. ही एकवीरा आधी आल्या कारणाने मोठी हिरी. जेव्हा मायाक्का कीळ आणि कीट दैत्यांचा संहार करण्यासाठी येथे आली तेव्हा तिने येथे जागा मागितली. त्यावेळी हिरी देवीने तिला अट घातली, क्षेत्राची स्वामिनी म्हणून पहिले दर्शन माझे असेल आणि त्यानंतर तुझे. म्हणून पूर्वाभिमुख हिरी देवीचे दर्शन घेतल्यावरच मायाक्का देवीचे मायवाचे दर्शन घेतले जाते. गाभाऱ्यात एकवा आणि मायवा अशा दोन उत्सव मूर्ती आहेत. मंदिर परिसरात भगवान शंकर, विष्णू, परशुराम स्वरूप आणि तांदळा स्वरूपात ब्रह्मदेव अशी त्रिदेवांची स्थाने आहेत. 7. किलकट्टी उत्सव. आपोआप शिजणारे दूध. गावाबाहेर किलकट्टी नावाचे ठिकाण आहे. येथे दर 3 वर्षांनी अपपत दोष म्हणजे आपोआप दूध शिजण्याचा उत्सव असतो. येथे जमिनीखाली 4 डेरे आहेत. साधारणपणे ज्येष्ठ महिन्यातील मूळ नक्षत्रावर बेंदूर सणाला ही यात्रा भरते. त्यावेळी 18 धान्यांचे दूध देवीच्या सत्वाने अग्निशिवाय आपोआप शिजून उतू जाते. ही यात्रा 15 ते 20 दिवस चालते आणि या दरम्यान 24 तास अन्नदान, अन्नसंतर्पण सुरू असते. राक्षसांच्या शेवटच्या इच्छेनुसार येथे येणाऱ्या भक्तांना जेवण दिले जाते. 8.
हल्ल्याळ ओढा आणि लिंब नेसण्याची प्रथा. मंदिराच्या बाजूला हल्ल्याळ नावाचा ओढा वाहतो. कानडी भाषेत हाल म्हणजे दूध. लोककथेनुसार देवीने मेंढपाळांकडे दूध मागितले असता त्यांनी दिले नाही, म्हणून देवीच्या शापाने मेंढ्यांचे पाषाण झाले. आजही धनगर बांधव लोकर काढण्यासाठी येथे येतात. या ओढ्यात स्नान करून भक्त लिंब नेसतात. रेणुका मातेच्या भक्तांप्रमाणेच हा विधी असतो, मात्र येथे वाद्ये वाजवली जात नाहीत. केवळ देवीचा जय जयकार केला जातो. पूजा आणि नैवेद्य. देवीला रोज सकाळी आणि संध्याकाळी चपाती आणि भाताचा नैवेद्य दाखवला जातो. सणाप्रमाणे किंवा भक्तांच्या इच्छेनुसार पुरणपोळी, कडबू आणि भाजी भाकरीचा नैवेद्यही असतो. येथे मांसाहार, नॉनव्हेज चालत नाही. दरवर्षी भरत पौर्णिमेला फेब्रुवारीमध्ये यात्रा सुरू होते. पौर्णिमेच्या चौथ्या दिवशी बोनी महाप्रसाद असतो आणि रात्री 12 वाजता मंदिरात पालखी प्रदक्षिणा होते. मंदिराच्या ट्रस्टने भक्तांच्या देणगीतून साकारलेली सुवर्ण पालखी हे या देवस्थानाचे वैभव आहे.